बातमी आहे दोन मित्रांपैकी एका मित्रावर झालेल्या हल्ल्याची. वारुळवाडी येथील शेतकरी सुरेश कमलाकर वारुळे यांच्या दोन पाळीव कुत्र्यांपैकी एकावर रात्री 11:30च्या दरम्यान बिबट्याने हल्ला करून त्याला ठार केले आहे. मात्र त्याचा दुसरा सहकारी कुत्रा अगदी हतबल होऊन भीतीपोटी हा प्रसंग पाहतच राहिलाय. थोड्या वेळाने या प्रसंगातून सावरल्यावर या कुत्र्याने भुंकायला सुरुवात केली व कमलाकर वारुळे यांचा मुलगा तेजस याला जाग आल्यावर त्यांनी हा कुत्रा का भुंकत आहे या शंकेपोटी घरातील CCTV footage तपासले असता हा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. वारुळवाडी परिसरात बिबट्याची मोठी दहशत असून काही महिन्यापूर्वी शेतात काम करणाऱ्या एका महिलेवर देखील बिबट्याने हल्ला केला होता व त्या महिलेच्या धाडसीपणामुळे ती या हल्ल्यात वाचली होती. दिवसेंदिवस बिबट्यांचे वाढलेले हल्ले येथील नागरिकांसाठी चिंतेची बाब बनली असून वन विभागाने त्वरित या ठिकाणी पिंजरे लावून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून केली जात आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.